पंतप्रधान स्टेजवर यायच्या आधी बरं का, ज्या अधिकृत उमेदवारांना उमेदवारी आहे त्यांना पंतप्रधान यायच्या आधीच बोलायला केवळ साडेतीन मिनिटं वेळ मिळाला. आणि केवळ साडेतीन मिनिटं वेळ असताना शेतकऱ्यांना सहा हजार रुपये वर्षाला देतात याचा गौरवोद्गार जर विरोधी उमेदवार काढत असतील तर हा प्रश्न आपल्याला विचारायला पाहिजे. आमच्या कांद्याची निर्यात बंदी केली, एकरा माग साडेतीन लाखाचं नुकसान केलं, तुम्ही कुठल्या सहा हजार रुपयाचं दिवसाच्या सतरा रुपयाचं कौतुक सांगताय? मागच्या जानेवारीमध्ये सदतीस अडतीस रुपये आमच्या दुधाला रेट होता. जानेवारी दोन हजार तेवीस ची गोष्ट सांगतोय, आज बावीस आणि चोवीस रुपयांनी दूध घालतोय आम्ही. कुठल्याची कौतुक करताय? अरे वीस रुपयाला पाण्याची बाटली मिळते विकत आणि बावीस रुपयाला आमच्या शेतकऱ्याला दूध घालावं लागतंय. जर हा विचार करावा लागत असेल आणि हा विरोधाभास असेल आणि विरोधी उमेदवार जर व्यासपीठावरून माननीय पंतप्रधानांच्या शेतकरी धोरणांचं कौतुक करत असतील तर खरंच विचार करावा लागेल.